श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या श्री स्वामी समर्थ या स्वामीमय यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरतालिका आणि हरतालिकेची पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात, मग त्या विवाहित असू द्या किंवा कुमारिका. पण या पूजेमध्ये महत्त्वाचं असतं 16 प्रकारच्या पत्री वाहण्याचं, अर्थात 16 प्रकारच्या झाडांची वेगवेगळी पाने या पूजेमध्ये वाहिली जातात. पण ते 16 प्रकारचे झाडं कोणती आहेत किंवा कोणत्या आहेत त्या पत्री हे मात्र बऱ्याच जणांना माहिती नसतं किंवा त्यावर बराचसा गोंधळसुद्धा आहे की ती 16 पानं कोणती, तोच गोंधळ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आता वळूया हरतालिकेच्या पूजेकडे. हरतालिकेचं व्रत हे भाद्रपदमध्ये केलं जातं आणि ते भाद्रपद तृतीयेला केलं जातं आणि हे यावर्षी 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आले आहे. तर या हरतालिकेचं व्रत सगळ्या कुमारिका करतात, मनासारखा पती मिळावा म्हणून, आणि सगळ्या विवाहित स्त्रिया करतात त्यांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून. माता पार्वतीने सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचं हे व्रत केलं होतं, अशी कथा देखील आहे. या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचे पूजन केले जाते. पण या पूजेचे वैशिष्ट्य असे असते की या पूजेमध्ये वाळूने महादेवाची पिंड बनवली जाते आणि महादेवांची पूजा केली जाते. या पूजेमध्ये 16 प्रकारच्या झाडांची पानं अर्थात 16 प्रकारच्या पत्री अर्पण केल्या जातात. त्या पत्रींची नावं कोणकोणती आहेत आणि त्या पत्री वाहताना कोणत्या देवदेवतांची नावं घ्यायची आहे किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे हे सुद्धा आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. पण त्याआधी एक छोटीशी आठवण, ती म्हणजे हरतालिकेची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हरतालिकेची पूजा या संदर्भातील व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवरती येणार आहे, तो देखील नक्की पहा. आता वळूया 16 पत्री कोणत्या या मुद्द्याकडे. यामध्ये सगळ्यात पहिलं पत्री जी आहे ती म्हणजे बिल्वपत्र, अर्थात बेल. महादेवांना बेल खूप प्रिय आहे, सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणूनच बेलाचं पान या पूजेमध्ये असतंच असतं. आणि हे बेलपत्र वाहताना श्री उमाये नमः या मंत्राचा जप केला जातो. श्री उमाये नमः शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी या प्रकारे मंत्र म्हणून बिल्वपत्र या पूजेमध्ये अर्पण केलं जातं. दुसऱ्या प्रकारची पत्री म्हणजे आघाडा. आघाडा अर्पण करताना श्री गौरीय नमः, गणपती आणि शक्तीचं स्मरण करत श्री गौरीय नमः असं म्हणत आघाडा अर्पण केला जातो. तिसरा प्रकार म्हणजे मालती. मालतीची पानंसुद्धा अर्पण केली जातात आणि ती अर्पण करताना श्री पार्वती नमः असं म्हणत शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. चौथं पान म्हणजे दुर्वा. श्री दुर्गाये नमः म्हणत दुर्वा अर्पण केल्या जातात.
आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर पाचवा प्रकार म्हणजे चंपक अर्थात चाफा. चाफा वाहताना श्री काल्ये नमः असं म्हणत महाकालिकेचे स्मरण करत चाफा अर्पण केला जातो. सहावा प्रकार म्हणजे करवीर अर्थात कण्हेर. कण्हेरीची पानं अर्पण केली जातात आणि कण्हेरीचं पान अर्पण करत असताना श्री भवान्ये नमः असं म्हणत शक्तीचे स्मरण केले जाते. त्यानंतर सातवा प्रकार बद्री अर्थातच बोरीची पानं अर्पण करत श्री रुद्रान्ये नमः असं म्हणत शिवशक्तीचे स्मरण केले जाते. आठवा प्रकार म्हणजे रुई. रुईची पानं अर्पण केली जातात आणि ही अर्पण करत असताना शर्वाण्ये नमः या मंत्राचा जप केला जातो आणि हनुमान आणि शिवशक्तीचे स्मरण केले जाते. नववा प्रकार म्हणजे तुळस. तुळससुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जाते आणि श्री चंडिकाये नमः असे म्हणत विष्णू आणि शक्तीचे स्मरण केले जाते. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजेच दवणा. जो दवणा आपण खंडोबाला अर्पण करतो त्या दवणाला मुनिपत्र असे म्हणतात. हा दवणा अर्पण करत असताना श्री ईश्वरीय नमः असं म्हणत निर्गुणाचं स्मरण केलं जातं. 11वा प्रकार म्हणजे दाडिमी. दाडिमी म्हणजेच डाळिंबीची पानं अर्पण केली जातात आणि श्री शिवाय नमः असं म्हणत शिवशक्तीचे स्मरण केले जाते. 12वा प्रकार म्हणजे धोत्रा. धोत्र्याची पानं अर्पण करताना श्री अपर्णाये नमः म्हणत शिवशक्तीचे स्मरण केले जाते. त्यानंतर 13वा प्रकार जाई. जाईची पानं अर्पण करताना श्री धात्रेय नमः या मंत्राचा जप करत शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर 14वा प्रकार म्हणजे माका. माक्याची पानं अर्पण करताना श्री मृडान्ये नमः असं म्हणत महाकालीचं स्मरण केलं जातं. 15वा प्रकार म्हणजे बकुळ. बकुळीची पानं अर्पण करत असताना श्री गिरिजाय नमः असं म्हटलं जातं आणि गणपती शक्तीचे स्मरण केले जाते. आणि 16वा आणि शेवटचा प्रकार म्हणजे अशोक. श्री अंबिकाय नमः म्हणत अशोकाची पानं अर्पण केली जातात. ब्रह्म या शक्तीचे स्मरण केले जाते. तर या होत्या त्या 16 प्रकारच्या पत्री. पण आता काळ बदललेला आहे. आपल्याला पूजा करताना या 16 प्रकारच्या पत्री मिळतीलच असं अजिबात नाही. त्यामुळे ज्या मिळतील, जेवढ्या मिळतील तेवढ्या जरी पत्री अर्पण केल्या तरी पूजेचं पुण्यफळ आपल्याला मिळतं आणि पूजा पूर्ण होते. कारण शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या 16 पत्री मिळणं शक्यच नसतं. म्हणूनच मनामध्ये कुठलीही शंका येऊ न देता ज्या पत्री मिळतील त्या घ्याव्यात आणि श्रद्धा भक्तीने त्या महादेवांना अर्पण कराव्यात. देव फक्त भक्तीचा भुकेलेला आहे ही गोष्ट इथे लक्षात ठेवावी. श्रद्धेने अर्पण केलेलं एक फूलसुद्धा देव स्वीकारत असतो. मनात श्रद्धा मात्र हवी. पण तुम्ही गावात राहत असाल, तुम्हाला या सगळ्या पत्री मिळणे शक्य असेल तर मात्र तुम्ही पूजेमध्ये नक्कीच या 16 प्रकारच्या पत्रींचा समावेश करू शकता.
भावपूर्ण पद्धतीने 16 प्रकारच्या पत्री शिवपिंडीवर वाहिल्याने पिंडीमध्ये परमेश्वरी तत्व, शिवतत्व प्रवाह आकृष्ट होतो. हरतालिकेच्या या पूजेमध्ये वाळूच्या महादेवाची पूजा करताना माता पार्वतीचीही पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाचीही पूजा केली जाते. ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे, प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी आहे, परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रीचे महत्त्व मात्र सगळीकडे सारखंच आहे. या 16 प्रकारच्या पत्री जर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी झाडं आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत. या झाडांचं औषधी महत्त्व सुद्धा आहे. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते की आपल्याकडे असलेले सणवार, व्रतवैकल्य हे आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करत असतात. निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचा समावेश पूजेमध्ये केला जातो. त्याचंच महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये त्या वनस्पती समाविष्ट केल्या जातात. आणि म्हणूनच मैत्रिणींनो, या पूजा व्रत वैकल्य किंवा सणवार करत असताना आपण या वनस्पतींची जोपासना कशी करू शकतो किंवा आपल्या अवतीभोवती आपण या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार करायला हवा. आणि यापैकी एक तरी वनस्पती आपण या दिवशी लावायला सुद्धा हवी, जेणेकरून निसर्गाची सुद्धा सेवा आपल्या हातून घडेल. आणि शिवशक्तीचे पूजन म्हणजे काय, तर शिव आणि प्रकृतीचे पूजन. जेव्हा या वनस्पतींचे महत्त्व समजून घेऊन आपण त्या वनस्पती आपल्या अवतीभोवती लावू तेव्हा खऱ्या अर्थाने पूजा सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचं व्रत करताना, पूजा करताना त्यामध्ये समाविष्ट केले जाणारे साहित्य, त्यामध्ये वाहिल्या जाणाऱ्या फुलं, पत्री या सगळ्या गोष्टीचे महत्त्व समजून घेऊन ती पूजा केली तर नक्कीच आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ कळतो, यात शंकाच नाही. जर यापैकी तुमच्याकडे ज्या पत्री उपलब्ध असतील तर तुम्ही नक्कीच त्या पत्री वाहत असताना तो मंत्र म्हणून पत्री अर्पण करा. तसेच तुमच्याकडे वाळू किंवा सखीच्या मूर्ती नसतील तर हरतालिकेची पूजा अगदी सोप्या पद्धतीने आणि शास्त्र पद्धतीने कशी करावी याचा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झाला आहे, तो देखील नक्की पहा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.